नमस्कार मित्रांनो, आज आपण सोयाबीन ह्या पिकाची माहिती तुम्हाला सांगणार आहे. सोयाबीन हा पीक सध्याच्या वेळेला भारतामध्ये एक पारंपरिक पीक बनला आहे आणि जे सोयाबीन हे मूळतः चीनमधील पीक आहे, जिथे त्याची हजारो वर्षापासून लागवड केली जाते. सुरुवातीला सोयाबीन पशुधनासाठी म्हणजेच प्राण्यासाठी खाद्य म्हणून घेतले जात असे. नंतर शास्त्रज्ञांना असे आढळले की सोयाबीनचे मानवासाठी अनेक उपयोग आहे, त्याच्यामुळे नंतर मग ते पीक घ्यायला सुरुवात केली. आणि भारतात सोयाबीनचा परिचय तुलनेने उशिरा झाला. 1960च्या दशकात अमेरिकन वाणांचा वापर करून पंतनगर, उत्तराखंड आणि जबलपूर, मध्य प्रदेश येथील कृषी विद्यापीठामध्ये त्याची लागवड आणि चाचणी सुरू झाली. भारतामध्ये लागवड 1960 ते 63 दरम्यान ब्रॅग आणि क्लार्क 63 सारख्या वाहनांची लागवड यशस्वीपणे पूर्ण करून सोयाबीन भारतामध्ये एक महत्त्वाचे पीक बनले आहे. आणि आज भारत सोयाबीनचा एक प्रमुख उत्पादक देश आहे आणि महाराष्ट्रात तर खरीप हंगामातील एक महत्त्वाचे पीक म्हणून सोयाबीनची लागवड केली जाते. भारतामध्ये सोयाबीनचे जागतिक उत्पादनापैकी सुमारे 3% उत्पादन घेतले जाते. जागतिक स्तरावर सोयाबीन उत्पादनात भारत 5व्या क्रमांकावर आहे आणि यापूर्वी 1 नंबरवर ब्राझील, 2 नंबरवर अमेरिका, 3 नंबरवर अर्जेंटिना आणि चौथ्या नंबरवर चीन आहे. आणि 2024-25च्या आकडेवारीनुसार भारतात सोयाबीन उत्पादन 12.58 दशलक्ष टन आहे, तर ब्राझीलमध्ये 169 दशलक्ष टन असं प्रथम क्रमांकावर आहे. भारतातील काही प्रमुख सोयाबीन उत्पादक राज्य आहे. मध्य प्रदेश हे राज्य सोयाबीन राज्य म्हणून ओळखले जाते आणि भारतातील सर्वात मोठे सोयाबीन उत्पादक राज्य आहे. आणि मध्य प्रदेशानंतर महाराष्ट्राचा क्रमांक लागतो आणि राजस्थानचे देखील मोठ्या प्रमाणात सोयाबीनचे उत्पादन घेतले जाते आणि कर्नाटक हे देखील एक महत्त्वाचे सोयाबीन उत्पादक राज्य आहे. तर अशा प्रकारे हे आपण तुम्हाला एकदम पॉईंट टू पॉईंट माहिती तुम्हाला दिली आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जा. आणि पुढे कोणत्या पिकावर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही जास्तीत जास्त कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.